मान्यवर आमचे श्री वडेकर साहेब, त्याचप्रमाणे गुरुवर्य घुगे सर, गुरुवर्य वाळुंजकरजी, त्याचप्रमाणे ज्यांनी आम्ही पदाधिकारी झाल्यानंतर आम्हाला मोलाचं मार्गदर्शन केलं असे शंकररावजी हुलोळे साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र आणि सहकारातील सहकारी गणेशअण्णा पाटील, त्याचप्रमाणे आमचे जे नेहमी कायदेविषयक आणि प्रत्येक गोष्टीचा ज्यांच्याकडे आम्ही सल्ला घेत असतो असे आमचे मित्र ॲडव्होकेट गायकर साहेब, त्याचप्रमाणे आपल्या यशोमंदिर तळागाळात यशोदूताचं काम करणारे दिलीपजी आरोडे, त्याचप्रमाणे बाळासाहेब नरवडेजी कल्याण विभागातील शाखा प्रमुख आणि आमचे ज्येष्ठ बंधू चंद्रकांत सावंतजी, त्याचप्रमाणे माझा नेहमी पाठीराखा असा सहकारात मागच्या 20-25 वर्षापासून राहिलेला सुनील शिंगोटे, त्याचप्रमाणे पवार सर, त्याचप्रमाणे सौ गुलवळे मॅडम, त्याचप्रमाणे बाळासाहेब गायकर साहेब, बाळकृष्ण गायकर साहेब, ही सगळी म्हात्रे साहेब, हे जे आम्ही लहान असताना आम्ही बघत होतो की आपल्या भटवाडी शाखेत हे दैनंदिन कलेक्शन करत होते आणि ह्या सगळ्यांच्या जोरावर जे यशोमंदिरचा पाया रचला गेला, यशोमंदिरचा वटवृक्ष झाला, यशोमंदिरचा संमिश्र व्यवसाय 600 कोटीवर गेला. आम्ही काय केलं हे सगळं आपल्या मंडळीने आतापर्यंत सांगितलं, परंतु आम्ही काय करणार आहोत हे जे आपल्या हातामध्ये जे आम्ही आमचा अहवाल दिलाय त्यातले काही महत्वाचे मुद्दे मी इथे मांडतो की आम्ही मोबाईल ॲप जो बँकांच्या धर्तीवर करणार आहोत, त्यानंतर मायक्रो फायनान्स म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या आपल्या गोल्ड लोन किंवा छोटे छोटे लोन कर्ज देतात, या आपले छोटे उद्योजक असतील, आपले लहान शेतकरी असतील, अशा व्यक्तींना आम्ही मायक्रो फायनान्स धर्तीवर म्हणजे काही तासांमध्ये ही कर्ज सुविधा उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे जे आमचे खरे यशोदूत म्हणून आम्ही त्यांना संबोधतो, जे आमचे डेली एजंट आहेत यांची मागील 2.5-3 वर्षाची मागणी आहे, त्याच्यामध्ये हा काही प्रवास खर्च आम्ही अंतर्भूत करणार आहोत. त्याचप्रमाणे त्यांचा विमा हा देखील आम्ही अंतर्भूत करणार आहोत. त्याचप्रमाणे एज्युकेशन लोन जी आता पद्धत आहे ती अधिक सुलभ करण्याचा आणि त्याच्यामध्ये काही गोष्टींचा असा समावेश करणार आहोत की जेणेकरून नवीन जे कर्जदार आहेत, जे शैक्षणिक कर्जासाठी आपल्याकडे आकर्षित होतील. त्याचप्रमाणे सभासद कल्याण निधी ही एक चांगली संकल्पना मुलोळे साहेब आणि गायकर साहेब यांच्या माध्यमातून आपल्याकडे राबवली जात आहे. त्याच्यामध्ये देखील आम्ही जी मदत आहे ती मदत दुपटीने करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तो आम्ही नक्की करू. हे सगळ्या गोष्टी या कधी साकार होणार आहे? जेव्हा आमचं विमान तुमच्या आशीर्वादाने भरारी घेईल आणि येत्या 6 तारखेला तुम्ही ते भरारी घ्यायला त्यामध्ये इंधन टाकाल, म्हणजे तुमच्या मताच्या रूपाने त्यामध्ये इंधन टाका. आणि जर आम्ही टेक ऑफ घेतलेलाच आहे, ते लँडिंग जर सुखकर झालं तर आम्ही नक्कीच हे ज्या गोष्टी आता मी आपल्यासमोर मांडल्या त्या नक्कीच पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करेन आणि आपलं सहकार्य असंच लाभू दे. पुन्हा एकदा आपल्याला उद्याच्या गुढीपाडव्यानिमित्त मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.